शिवजन्मभूमी प्रतिष्ठान आयोजित दहीहंडीच्या निमित्ताने काल सर्वजणांनी जे आमच्या दहीहंडी उत्सवाला आपण सर्वांनी जे उत्कृष्ट प्रतिसाद दिला त्याबद्दल सर्व जुन्नरवासियांचं आणि पंचक्रोशीतील सर्व गोविंदांचं मी आभार मानतो. आणि गेले तीन वर्षापासून आपण हा दहीहंडी उत्सव सा साजरा करण्याचा प्रयत्न करतो. पहिल्या वर्षी बी आम्हाला अतिशय उत्कृष्ट असा प्रतिसाद मिळाला, दुसऱ्या वर्षी त्याच्यापेक्षा अतिशय चांगला प्रतिसाद मिळाला आणि यावर्षी तर गर्दीचा उच्चांकच झाला. तरी आपण शिवजन्मभूमी प्रतिष्ठानच्या माध्यमातून शहरात जो सण साजरा होतो तो दहीहंडीचा उत्सव आपण ग्रामीण भागात आणण्याचा प्रयत्न केला आणि आपल्या ज्या धार्मिक रूढी परंपरा आहेत त्या जपण्याचं काम आमचं प्रतिष्ठान करतं. या माध्यमातून आम्हाला असंख्य देणगीदार असतील, गोविंदा पथक असतील, त्याचप्रमाणे जुन्नर शहरातील नागरिक असतील, प्रतिष्ठित नागरिक असतील, त्याचप्रमाणे जुन्नर रेस्क्यू टीम असेल, जुन्नर नगरपालिका असेल, जुन्नर पोलीस स्टेशन असेल, त्याचप्रमाणे एम एस सी बी असेल आणि जुन्नर शहरातील अनेक पदा पदाधिकारी असतील, जुन्नर तालुक्यातील इलेक्ट्रिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, या माध्यमातून आमच्या मंडळाला नेहमीच सहकार्य असतं. याही वर्षी अतिशय उत्कृष्ट कार्यक्रम करण्यामागे या सर्वांचाच हातभार आहे आणि आम्ही याच्यापेक्षा मोठा कार्यक्रम पुढच्या वर्षी करण्याचा आमचा मानस आहे आणि याच्यापेक्षा मोठं दहीहंडीसाठी आम्ही बक्षीस ठेवण्याचा प्रयत्न करू. या दहीहंडीच्या उत्सवामध्ये ओतूरमधून अनेक पथकं आली होती, त्या पथकांनी अतिशय उत्कृष्ट सलामी देण्याचा, दहीहंडी फोडण्याचा कार्यक्रम केला आणि जुन्नरमधील माता भगिनींनी, त्याचप्रमाणे आमच्या तरुण युवा मित्रांनी जो दहीहंडीमध्ये जल्लोष केला आणि आपला आनंद व्यक्त केला, आपली धार्मिक परंपरा जपण्याचा जो प्रयत्न केला त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि इथून पुढे भविष्यात असंच प्रतिष्ठानाला सहकार्य करावं अशी मी सर्वांना विनंती करतो आणि कालच्या कार्यक्रमाबद्दल सर्वांचे आभार मानून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
नमस्कार. शिवजन्मभूमी प्रतिष्ठानच्या वतीने आम्ही दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जो गोविंदा उत्सव साजरा केला, दहीहंडी उत्सव, हा तसं बघायला गेलं तर शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात चालतो. आपल्या लेवलला इथं जुन्नरमध्ये हे करण्यामागं मानस असा आहे की गोविंदा जे आहेत ते पुण्याला, मुंबईला जाऊन दहीहंडी उत्सव साजरा करतात. तेच न करता एक मोठं व्यासपीठ जुन्नर शहरामध्ये कसं उभं राहील हा आमच्या प्रतिष्ठानच्या मागं मानस आहे आणि त्याला नागरिकांनी, देणगीदारांनी भरभरून प्रतिसाद दिलाय आणि इथून पुढे असाच प्रतिसाद सगळ्यांनी द्यावा हीच आमची प्रतिष्ठानच्या वतीने इच्छा आहे. त्याला सगळ्यांनी आम्हाला साथ दिलेली आहे. त्याचप्रमाणे आम्ही दहीहंडी हा उत्सव आहेच आहे. त्याचप्रमाणे आपला जे दिवाळी उत्सव येतो पारंपरिक पद्धतीने आम्ही त्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून सर्व सभासद मंडळी हे जुन्नर शहरासाठी एक नवीन व्यासपीठ मागच्या वर्षीपासून चालू केलेलं आहे. हे पत्रकार बंधूंच्या माध्यमातून सर्व जुन्नर शहराला कळत असतं की आम्ही लहान मुलांसाठी किल्ले बनवणे स्पर्धा घेत असतो की महाराजांचा इतिहास हा रुजावा, प्रत्येकाच्या घरोघरी रुजावा आणि त्याच्यातून त्या पोरांना काहीतरी एक इतिहास माहिती व्हावी हीच आमची इच्छा आहे. त्याचप्रमाणे महिला भगिनींसाठी रांगोळी स्पर्धा घेत असतो आणि त्या रांगोळीला पण एक विशेष विषय देऊन की तो विषय समाज प्रबोधनकारक असला पाहिजे ती रांगोळी, ह्या आमचा करण्यामागे उद्देश असतो. त्यानंतर आम्ही फळे फळ वाटपचा कार्यक्रम करत असतो. आपले जे माता भगिनी आहेत त्यांना फळ वाटपाच्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून कार्यक्रम करत असतो. असे विविध कार्यक्रम आम्ही राबवत असतो आणि या इथून पुढे राबवत असताना नागरिकांनी आम्हाला आतापर्यंत प्रतिसाद दिलेलाच आहे आणि इथून पुढे पण द्यावा अशी आमची प्रतिष्ठानच्या वतीने त्यांना आग्रहाची विनंती आहे आणि सर्वांनी सहकार्य केल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.